आ, पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी भाजपच्या नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे या ठिकाणी आलेले आहेत मालेवाडी गावामध्ये. आपण पाहू शकता या ठिकाणी ताई, अ, एवढा मोठा महाराष्ट्रामध्ये भयानक पूर परिस्थिती निर्माण झाली, तातडीने पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये असा
गेले नऊ दिवस मध्ये सत्याऐंशी गावांना भेटी देण्याचं काम केलं. सकाळी सहा वाजल्यापासून रात्री सुरुवात केली. आठ महिन्याच्या जवळपास सन्माननीय आमदार मोनिकाताई पण इथे आहेत आणि त्यामुळे बीड जिल्ह्याला लगतच्या गावांना मी भेटी देत आहे. आता माझी इच्छा आणि लोकांची अपेक्षा अशी आहे की प्रत्येक गावात ताईंनी यावं, तर ते काही शक्य नाही. प्रशासनाला गती देण्यासाठी, लोकांना धीर खचू नये यासाठी मी दौरा करते. आज सकाळपासून जवळपास पंधरा सोळा ठिकाणी मी जाऊन आली आणि आताही पुढे अजून पाच सहा ठिकाणी जाणार आहे. आणि मी कालच मुख्यमंत्री महोदयांना कॅबिनेट मीटिंगमध्ये सांगितलं की अशी परिस्थिती आहे, पण गेल्या दोन दिवसातली परिस्थिती अजून भीषण झालेली आहे. तर ज्यांची जमीन वाहून गेली आहे, ज्यांच्या जमिनीला गाळ आलेला आहे, ज्यांचं पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्या सगळ्यांना मदत करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. शासन या लोकांच्या मागे उभं राहील.
नवरात्र.
सगळेजण दुसऱ्याला शांत बसा सांगणं बंद करा पाहिजे. तुम्ही स्वतः शांत बसा, सगळ्या बघा जिल्हा जिल्हा किती शांत आहे. गपचूप बसले, तुम्ही धिंगाणा करायले. आता मी बीड जिल्ह्याच्या लगतच्या गावांना भेटी देण्यासाठी आलेले आहे. सगळ्यात भयंकर नुकसान अतिवृष्टीच्या या परिसरामध्ये झालेलं आहे. जालना गेले होते, बीडमध्ये गेले, मी नऊ आठ नऊ दिवस झाले हेच चाललंय आणि त्याच्यामध्ये गेल्या दोन दिवसात तर प्रचंड पाणी.
हे फक्त आता ते जाता येत नाही, शक्य नाही.
मला मी नऊ दिवस झाले हेच करायले, सकाळी सहा पासून.